नमस्कार, Kedar Keskar बोलतोय आणि तुम्ही बघताय CENTERSPOT. येस मित्रांनो, आज बॅड न्यूजचा रिपोर्ट घेऊन येतोय. बॅड न्यूज म्हणजे काही वाईट खबर म्हणून नाही, पण बॅड न्यूज vicky kaushal चा रिलीज झालेला हा पिक्चर आणि बापरे, म्हणजे खरोखरच असं म्हणायला पाहिजे की vicky च्या करिअरच्यासाठी हा पिक्चर एक मोठी बॅड न्यूज तर घेऊन येणार नाही आहे ना. कारण खरोखरच मला स्वतःला काही हा पिक्चर बिलकुल आवडला नाही. का नाही आवडला हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण पिक्चरच्या review ला सुरुवात करण्यापूर्वी आधी जरा बेसिक्स सांगूयात तुम्हाला. बॅड न्यूजमध्ये कोणी काय काय केलेलं आहे, पडद्यावरती कोणी काय भूमिका केल्या त्याच्याविषयी मला काही बोलायचंच नाही आहे. पण आधी आपण लक्षात घेऊ की डिरेक्टर कोण आहे, आनंद तिवारी. हा आनंद तिवारी म्हणजे ज्याला तुम्ही वेगवेगळ्या जाहिरातींमधून टी व्हीवरती पाहिलेलं आहे आणि काही छोट्या मोठ्या भूमिकांमध्ये काही सिरियल्स असतील, काही चित्रपट असतील, त्यातही तुम्ही त्याला पाहिलेलं असू शकेल. तर हा आनंद तिवारी आहे, तोच डिरेक्टर आहे. आणि रायटर कोण आहेत, इशिता मोईत्रा आणि तरुण दुडेजा. तर या दोघांचं नाव मी अशासाठी आवर्जून सांगतोय की या दोघांना कोपरापासून हात जोडून दंडवत. जी काही त्यांनी माती खाल्लेली आहे, ज्या कुठल्या गृहीतकावरती आधारित ही सगळी कथा रचलेली आहे, ज्याच्यावरती या सगळ्या पिक्चरचा डोलारा उभा आहे, तो बेस, तो गृहीतकच किती फॉल्टी आहे, किती असं लकलकतं आहे, हे हे त्यांनी लक्षातच घेतलेलं नाहीये बहुतेक इशिता मोईत्रा आणि तरुण दुडेजा यांनी. त्यामुळे कोपरापासून दंडवत या दोघांनाही. हे मी का बोलतोय ते मी तुम्हाला एक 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 गोष्टी उलगडून सांगेन, पण तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचं नाव घ्यायला पाहिजे ते म्हणजे प्रोड्युसर्स कोण कोण आहेत. तर अपूर्व मेहता आणि स्वतः डिरेक्टर जो आहे आनंद तिवारी, हे दोघे तर प्रोड्युसर आहेतच, पण त्याहीपेक्षा हिरू johar आणि तिचा मुलगा karan johar. येस, भारतीय film इंडस्ट्री नाही, भार अख्ख्या भारतातच वोकिझमचा जो शिरोमणी आहे, ज्याला वोक शिरोमणी म्हणता येईल, असा म्हणजे karan johar, त्याचंच हे अपत्य आहे. हा बॅड न्यूज चित्रपट म्हणजे त्याच्याच त्या वोक शिरोमणी त्या मुकुटातला एक तुरा म्हणजे बॅड न्यूज. हे मी का म्हणतोय मित्रांनो, एक लक्षात घ्या, बॅड न्यूज म्हणजे काय आहे तर गटार घाणीच्या पायावर फाईव्ह स्टार हॉटेलची चकचकीत उभी असलेली इमारत, वरून कितीही सुंदर दिसत असली, कितीही लखलखती दिसत असली आणि कितीही उंच भव्य दिव्य अशी ती इमारत असली तरी त्याच्या पायाशी घाण, गटार, गलिच्छपणा सगळा आहे.
असा हा चित्रपट म्हणजे बॅड न्यूज. हे मी का बोलतोय, एक मुळात लक्षात घ्यायचं, hindi पिक्चरचा जो आलेख आहे म्हणजे कोणे एकेकाळी कुठल्या कुठे होते hindi पिक्चर, त्याला तो गोल्डन एरा वगैरे काय काय आपण नावं देतो. एक से बढकर एक सुंदर चित्रपट होते हिंदीमध्ये पूर्वी, आणि ते अशा काळात जेव्हा हिंदीला अजून bollywood म्हटलं जात नव्हतं, अशा काळातले ते चित्रपट आठवा मित्रांनो. आणि कुठे आजचा bollywoodचा जमाना, bollywoodचा जो ग्राफ आहे तो असा उतरतीलाच लागलेला आहे. हे मी म्हणण्याचं मागचं कारण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना लक्षात आलेलं असेल की दर्जा किती घसरलेला आहे hindi film इंडस्ट्रीतला, एस्पेशली hindi film इंडस्ट्रीतला. मी इंडियन सिनेमाच्या विषयी बोलत नाही, अजूनही प्रादेशिक सिनेमे जे आहेत दक्षिणे दक्षिणेमध्ये सुद्धा आता ते वारं शिरलेलं आहे, नाही असं नाही, पण तरीही त्यांच्या कथेला थोडा अभ्यास असतो. कथा खूपदा ओरिजिनल असते. marathi फिल्म्समध्ये सुद्धा काही अपवाद जर सोडले तर आता आता हळूहळू व्यवस्थित अभ्यास करून ताकदीने पिक्चर उभे केले जात आहेत. आपल्याकडे कदाचित marathi film इंडस्ट्रीमध्ये व्ही एफ एक्स थोडं कमी असेल, थोडा झगमगाट चकचकाट जरा जरा कमी असेल, आपण जी अमाऊंट गुंतवतो पिक्चरच्या निर्मितीच्यासाठी ती अमाऊंट थोडी कमी असेल, नाही असं नाही, पण पिक्चरच्यासाठी जी कथा असते त्या कथेवरती अभ्यास प्रचंड व्हायला सुरुवात झालेली आता. मराठीमध्ये हे दिसतंय, साऊथमध्ये तर खूपच दिसतंय हे. हिंदीवाले काय करतायत, हे bollywoodवाले काय करतायत? बॅड न्यूज ही तद्दन कट कॉपी पेस्ट, हा कॉपी पिक्चर आहे. हॉलिवूडचा पिक्चर ब्रिजेट जोन्स डायरी, जर तुम्ही बघितला नसेल तर कृपया बघा. एक छान पिक्चर आहे, पण त्याला छान मी का म्हणेन, कारण तो त्यांच्या संस्कृतीच्या पार्श्वभूमीवरती तयार झालेला पिक्चर आहे. वेस्टर्न कल्चर ज्यांना थोडंसं माहिती आहे तर सी कसं आहे, be Romans in Rome, western civilization, तिथलं कल्चर, तिथली संस्कृती, तिथल्या चालीरीती, रूढी, परंपरा, त्या पार्श्वभूमीवरती ब्रिजेट जोन्स डायरी हा पिक्चर तसा त्यांच्यासाठी सुद्धा शॉक देणारा टाईप्सचा आहे, पण तरी तिथं ओपन कल्चर आहे. त्या पार्श्वभूमीवरती ब्रिजेट जोन्स डायरी हे एक एंटरटेनमेंट म्हणून त्याकडे बघता येतं. लोकांनी ते, तिकडच्या लोकांनी ते स्वीकारलं सुद्धा. खूप लोकांना ते पटलेलं नसेल, त्यांनी क्रिटिसाइजही केलेलं असेल. काही का असेना, निदान ती स्टोरी त्यांच्या लेवलला तरी ओरिजिनल होती. तो पिक्चर त्यांनी स्वीकारला नाही स्वीकारला तो पुढचा भाग आहे, पण ती कथा ओरिजिनल होती. आपल्याकडे काय झालंय, त्या ब्रिजेट जोन्स डायरी त्याची कॉपी केली आहे या लोकांनी. इतका तर आळशीपणा आहे आमचा. कॉपी मारली, बॅड न्यूज बनवलाय, पहिला मुद्दा आहे. दुसरा म्हणजे त्यांनी त्याच्यात काय दाखवलंय बघा, कुठून तरी बाहेरनं एखाद्या विषारी वनस्पतीची मुळी आणायची आणि आपल्या त्या भारतीय भूमीत लावायची. हा जो त्यांचा प्रयत्न आहे तो खरोखर भयंकर आहे.
हेटेरो पॅटर्नल सुपर फेकंडेशन हे खूप मोठं नाव. हेटेरो पॅटर्नल सुपर फेकंडेशन हे ऐकल्यानंतर एकदम डेंजर काहीतरी वाटतं, पण त्याचा अर्थ थोडक्यात काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकापेक्षा जास्त बाप असणं. या एका लाईनवरती तयार झालेला हा पिक्चर आहे. एकापेक्षा जास्त बाप असणं ही गोष्ट अशी आहे का की ज्याची दवंडी पिटवून त्यावर पिक्चर बनवावा? निदान भारतात तरी आपल्याकडे काही मूल्य आहेत, आपल्याकडे काही संस्कार आहेत, त्या पार्श्वभूमीवरती हे कितपत योग्य आहे? आता आपल्याकडचे काही दीडशाणे लगेच उठतील आणि म्हणायला लागतील की हेटेरो पॅटर्नल म्हणजे एकापेक्षा जास्त बाप असणं हे आपल्यासाठी काही नवीन आहे का? महाभारतात नाही का पांडवांना पाच बाप होते? असं ज्यांना ज्यांना वाटेल ना त्यांनी स्वतःच्या थोबडात मारून घ्यावं. पांडवांना पाच बाप नव्हते, पांडवांचा बाप एकच होता, पंडू राजा. आया दोन होत्या, कुंती आणि माद्री. आता तुम्ही म्हणाल अरे नाही असं कसं, पण भीमाचा बाप तर कोण होता? पवन, पवनदेव. हं, त्या युधिष्ठिराचा बाप कोण होता? तर यमराज, धर्मराज तो स्वतः होता. अर्जुनाचा बाप तर इंद्र होता. असं वाटेल ते तुम्ही बरळाल, पण महाभारताचा ज्यांनी कुणी नीट अभ्यास केलेला असेल त्यांना हे लक्षात येईल की पंडू राजा हाच या पाचही मुलांचा, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या पाचही जणांचा वडील पंडू राजा हा स्वतः होता. इंद्र असेल, वायुदेव असेल किंवा तुमचे यमराज असतील, ह्या देवी देवतांचे जे काही आशीर्वाद आहेत ते त्यांना त्यांना मिळालेले आहेत. वरदहस्त हा त्यांचा राहिलेला आहे, त्यांच्या त्यांच्या पॉवर्स त्यांना मिळालेले आहेत, एवढाच त्याचा अर्थ आहे. ते काय असं नाही की ते स्वतः त्यांचे बाप आहेत. हे स्वतःच्या डोक्यानी कल्पनाशक्ती लढवून लढवून तयार केलेल्या सगळ्या त्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे ते काय हेटेरो पॅटर्नल सुपरफेकंडेशन तो आरोप यावर लावू नका इथं. दुसरी गोष्ट, द्रौपदी ही पाचही पांडवांची एकच बायको होती, मग तिला पाच जणांच्या पासून मुलं झालेली असतील, त्या बाबतीत कसं काय काय तुम्ही म्हणणार? तर इथं मुद्दा एक असा की द्रौपदीपासून जी काही मुलं तयार झाली असतील ती काही जिवंत राहिली नाहीत, त्या युद्धामध्ये त्या अश्वत्थाम्याच्याकडून मारली गेली. दुसरी गोष्ट, की समजा जरी ती मुलं जिवंत राहिली असती, मग जो काही इतिहास पुढे बनला असता समजा, तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याही काळात या गोष्टीला समाज मान्यता नव्हती. पांडव असतील किंवा महाभारतात गुंतलेल्या सगळ्या त्या महत्वाच्या व्यक्तिरेखा असतील, त्या उच्च स्तरातल्या होत्या. राजे महाराजे आणि त्यांच्याशी संबंधित तो वर्ग होता. त्यांच्यामध्ये ज्या काही गोष्टी वेगवेगळ्या घडत होत्या त्याचा सर्वसामान्य समाजाशी काहीही संबंध नव्हता. त्या अशी अशा काही चालीरीती त्यांना बघून कोणी कॉपी जर केलं असतं तर आज त्याची समाजमान्यता दिसली असती की अरे द्रौपदीला पाच नवरे होते, मग सुरुवातच झाली असती ना आपल्याकडे त्या गोष्टीला जर समाजमान्यता असती असती तर. पण त्या गोष्टीला समाजमान्यता नाही आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ अपवाद असतो तेव्हाही अपवादच होता, ती कृती ती अपवादात्मकच होती. आणि आजच्याही काळामध्ये तुम्ही जर लक्षात घेतलं, अतिश्रीमंत श्रीमंत वर्गामध्ये भन्नाट भन्नाट गोष्टी घडत असतात, पण म्हणून काही त्याला समाजमान्यता नसते, हो की नाही? असो. तर एक आणखीन महत्वाचं म्हणजे ह्या पिक्चरमध्ये एकापेक्षा जास्त बाप असणं या मुद्द्यावरून कॅरेक्टर किंवा चारित्र्याच्या बाबतीत चकार शब्दही काढलेला नाहीये. म्हणजे ना हिरोईनच्या कॅरेक्टरवरती कोणी बोलतं ना हिरोच्या कॅरेक्टरवर कोणी बोलतं की बाबांनो हे कसं काय तुम्ही असं करता, एकाच रात्रीत दोन पुरुषांच्या सोबत संभोग हिरोईननी करायचा, त्याच्या मागचं कारण त्याच्या मागचं लॉजिक काहीही असेल, पण हे कसं काय तुम्ही असं दाखवता? आणि हे मुळात ही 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 स्टोरी लाईन कशी काय असू शकते? पण हे सगळं दाखवलंय, हे दाखवलेलं आहे. ही पण ही वेळ येईल hindi सिनेमावरती आणि आपल्यावरती हे बघण्याची पाळी येईल असं वाटलं नव्हतं. गंमत म्हणजे सेन्सॉर बोर्डाला सुद्धा यात काहीही आक्षेपार्ह वाटलं नाही. या पिक्चरला ए रेटिंग नाहीये ह्याचीच मला गंमत वाटते. सेन्सॉर बोर्ड काय झोपा काढत होतं का? सेन्सॉर बोर्ड नेमकं काय असलं की ए रेटिंग दाखवतं? सेन्सॉर बोर्डाच्याकडे काही निकष नाही आहेत का की एखादा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार छोट्या मुलांना सुद्धा जर का घेऊन जाऊन दाखवायचा असेल तर त्यामध्ये सहसा त्या चित्रपटामध्ये काय असावं आणि काय असावंची गोष्ट बाजूला राहिली, निदान काय काय असू नये याचे काही निकष ठेव ठेवू नयेत. आणि मग ते जर निकष असतील तुमच्याकडे ऑन पेपर, कायद्याच्या कायद्याच्या चौकटीमध्ये असे काही निकष तुम्हाला जर दिलेले असतील सेन्सॉर बोर्डाच्या पुढे, तर ते निकष पायदळी तुडवण्याच्यासाठीच सेन्सॉर बोर्डावरती बसवलेलं असतं का त्या अधिकाऱ्यांना?
आजकाल तर धूम्रपान म्हणजे सिगरेटी फुंकणं असेल किंवा दारू पिणं असेल, ह्याला तर स्टेटस सिम्बॉलला जोडून टाकलेलं आहे. एक खाली बारीक टाईपात लिहिलेलं असतं, धूम्रपान और मद्य सेवन सेहत के लिए हानिकारक है. एक तेवढी बारीक लाईन टाईप करून झाली की मग तुम्ही वाटेल ते तिथं दाखवा. आणि न्यूडिटी, न्यूडिटी, अश्लील सीन याच्या बाबतीमध्ये तर तेवढी एक लाईन लिहिण्याची सुद्धा काहीही सक्ती नाही. खुशाल काहीही दाखवा. ही लोकशाही आहे का? लोकशाही आहे म्हणजे याचा अर्थ असा आहे की वाटेल ते करा. व्यभिचार, व्यभिचार हा अपवाद नाही आता राहिलाय असं वाटायला लागलंय. व्यभिचार हीच आता एक नॉर्मलसी बनलेली आहे. नॉर्मल, हे सार्वत्रिकीकरण झालंय व्यभिचाराचं असं वाटायला लागलंय. आणि मी जे मगाशी म्हणलं की या tripti dimri जिनी हिरोईनचं काम केलेलं आहे या चित्रपटामध्ये, नायिकेच्या भूमिकेत आहे ती, ही नायिका एकाच रात्री दोन पुरुषांच्या बरोबर संभोग करते. त्यापैकी एक असतो तिचा एक्स हजबंड, कारण त्याच्यासोबत तिने डिवोर्स केलेला आहे, त्याच्यासोबत ती सेक्स करते, संभोग करते. त्याच पद्धतीने आणखीन एका परपुरुषाच्या सोबत संभोग करते. ठीक आहे, आता त्यात कुणाला पर म्हणायचं कुणाला आप म्हणायचं, दोघेही परच म्हणायला पाहिजे, कारण एकाशी तर तिने घटस्फोट केलेला आहे. तर अशा त्या दोन पुरुषांच्या सोबत ती संभोग करते आणि त्याच्यानंतर तिची गर्भधारणा होते. तर यात काहीही वावगं नाहीये वाटलेलं कोणालाच, ना तिच्या आई वडील, ते ऑ ऑ ऑ करतात फक्त एवढंच. तिचे आई वडील असतील किंवा या दोघांच्याही घरचे, त्यांना जेव्हा हे काही कळतं तेव्हा ते ऑ ऑ ऑ करतात एवढंच. पण कोणीही तिच्या कॅरेक्टरवर, तिच्या चारित्र्यावर बोट नाही ठेवत, जे की खरं म्हणजे ठेवायला पाहिजे. सर्वसामान्य लोक बोट नक्की ठेवतील. पण आता तुम्ही माझ्यावर आक्षेप घ्याल की फक्त ती स्त्री आहे म्हणूनच का फक्त, किंवा why should boys have all the fun, असं एखाद्या स्त्रीवादी व्यक्तीला वाटू शकेल, फेमिनिस्टांना वाटू शकेल. माझं म्हणणं स्त्रीच कशाला, पुरुषाच्याही बाबतीत सेम म्हणायला पाहिजे. एकाच रात्री दोन स्त्रियांच्या बरोबर संभोग खरोखरच न पटणारी गोष्ट आहे. या गोष्टी होत आहेत म्हणजे ज्या अर्थी तुम्हाला त्याच्यात काय वावगं असं जर वाटत असेल, यात काय विशेष? That is common, threesome is common. बरं, आता याच्यात काही थ्रीसम दाखवलेलं नाहीये, फॉर your information, ह्यामध्ये बिलकुल थ्रीसम दाखवलेलं नाहीये. पण तरी सुद्धा वेगवेगळ्या वेळेला एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या सोबत इंटरकोर्स झाल्यामुळे गर्भधारणा होणं, हा अपवाद आहे आणि त्यावरती टीका व्हायला हवी होती पिक्चरमध्ये. निदान एका तरी कॅरेक्टरच्या कडून कॅरेक्टर रिलेटेड, चारित्र्य रिलेटेड एक तरी वाक्य यायला हवं होतं. भले तुम्ही त्याला जजमेंटल होऊ नका म्हणा, नाहीतर आणखीन काही म्हणा, पण आपली जी मूल्य आहेत, प्रथा परंपरा रूढी मी नाही म्हणणार, पण एक कॉमन सेन्स म्हणूया. कॉमन सेन्स कुठल्या या व्हॅल्यू सिस्टीममध्ये हे नॉर्मल वाटू शकतं? मला तरी हे नॉर्मल नाही वाटत आहे, बिलकुल नॉर्मल नाही आहे ही गोष्ट. आणि हे स्त्रीच कशाला, पुरुषाच्याही बाबतीमध्ये एका पुरुषाने दोन स्त्रियांच्या बरोबर एकाच रात्री संभोग करणं मला नाही वाटत आहे हे normal. This is very bad. असो, तर आणखीन एक मुद्दा, आता हे सेक्स वगैरे गोष्टी आपण बाजूला ठेवूया. तुम्ही म्हणाल कारण हे तर आजकाल खूप कॉमन झालंय, कॉमन झालंय, तर ठीक आहे, आपण या गोष्टी बाजूला ठेवू. लग्नाच्या आधी सुद्धा संभोग करणं खरं म्हणजे चुकीचं आहे. आपलं जे भारतीय समाजमन आहे, आपल्या जे जे भारतीय जे आदर्श आहेत त्यानुसार जर विचार करायचा झालं तर लग्नाच्या आधी मुलींनीच काय मुलांनी सुद्धा व्हर्जिन असायला पाहिजे, बरोबर? परपुरुषासोबत, परस्त्रीसोबत किंवा कोणाच्याही सोबत सेक्स करता कामा नये लग्नाच्या आधी, खरं म्हणजे आदर्श पद्धतीने जर विचार केला तर. पण या सिनेमामध्ये व्हर्जिनिटीवरून जोक मारलेले आहेत. ते दोन हिरो एकमेकांच्या वरती जोक मारतात. ह्या vicky kaushal तो दुसऱ्या त्या विर्क म्हणून तो जो हिरो आहे त्याच्यावरती जोक मारतो व्हर्जिनिटीवरून. म्हणजे आजकाल जर कोणी चांगला संदेश द्यायचा प्रयत्न केला तर त्याला ट्रोल केलं जातं. हा वारंवार येणारा अनुभव आहे, तुम्हाला पण हा अनुभव आलेला असेल. आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने चांगला संदेश जर आपण कुणाला सांगायला गेलो तर आपला आपली टर उडवली जाते, आपल्याला टोमणे मारले जात आहेत, आपल्याला ट्रोल केलं जात आहे. ह्याचा अनुभव आल्यामुळे असे चांगला संदेश देण्याचा प्रयत्न कोणी करायला धजत नाही आजकाल. त्यामुळे या लोकांचं फावलेलं आहे. जे जे वाईट आहे, जे जे चुकीचं आहे त्या त्या गोष्टीला आता आजकाल समाज मान्यता चटकन मिळायला लागलेली आहे. हे सगळ्यात जास्त धोकादायक आहे. चित्रपटातल्या एका प्रसंगामध्ये vicky vicky kaushal म्हणतो, ओए मैंने क्यों नहीं कर मैंने क्यों करनी है पॅटर्नल टेस्ट. तो हिरोईनला काय म्हणतोय vicky, ओए मैंने क्यों करनी है पैटर्नल टेस्ट, तेरा बच्चा है तो बाप तो मैं ही हूं ना, तुझे कौन ऋषि मुनी खीर खिलाने आएगा.
बघा काय प्रश्न आहे त्याचा, तुझे कौन ऋषीमुनी खीर खिलाने आएगा. आता इथे कदाचित तुम्हाला ऋषीमुनी, खीर, बच्चा हे रेफरन्सेस कदाचित कळलेले नसतील, म्हणून मुद्दाम सांगतो की मुलगा होत नव्हता, पुत्र होत नव्हता म्हणून दशरथानी जो पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि त्यातून यज्ञदेवतेकडून मिळालेलं पायस म्हणजेच ती विशेष अशी खीर ती ऋषींनी दशरथाच्या तीनही राण्यांना दिलेली होती. हा तो संदर्भ इथे येतो, ऋषीमुनींनी खीर देणं. चित्रपट लिहिणाऱ्या आणि त्याचे संवाद आणि पटकथा लिहिणाऱ्यांनी येता जाता हिंदूंची पवित्र महाकाव्य, हिंदूंची पुराणं, हिंदूंचे धर्मग्रंथ यांची थट्टा करणं आता बंद करायला पाहिजे. खूप झालं आता खरं म्हणजे. आणि अंगामध्ये एवढी जर खाज असेल, विशिष्ट अवयवामध्ये एवढी जर खाज असलीच ना, तर इतरांच्या पवित्र ग्रंथावर टोमणे जरूर मारा, मारून दाखवा. चॅलेंज आहे. तुमच्या लिंगपिसाट गोष्टींमध्ये ऋषी मुनी आणि यज्ञयाग आणि हिंदू धर्म यांना कृपा करून आणू नका. ठीक आहे. तुम्हाला जी काही घाण करायची आणि दाखवायची आहे तशी तुम्ही तुम्ही दाखवणारच आहात. तिथं ते ए आणि यू ए सर्टिफिकेट देणारं जे सेन्सॉर बोर्ड आहे ते तर काय तुम्हाला अडवू शकत नाही. तुम्ही त्यांचे काय तोबरे भराल, त्यांचे खिसे भराल, बरोबर? त्याच्यामुळे ते काही तुम्हाला अडवणार नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला जी काही घाण दाखवायची आहे, तो जो लिंगपिसाटपणा तुम्हाला दाखवायचा आहे तो तुम्ही दाखवणारच आहात. तुम्ही या समाजाला बरबटून सोडणारच आहात, त्यात तुम्ही कुठे कसूर करणार नाहीच आहात. ठीक आहे. पण निदान निदान हिंदूंचे जे पवित्र ग्रंथ आहेत त्यांना तरी सोडा रे बाबांनो, त्यांनी काय पाप केलंय तुमचं? आणि जर तुम्हाला घाण करायचंच असेल, त्याच्यात हिंदू धर्माला सुद्धा शिंतोडे उडवायचेच असतील तुम्हाला, तर मग हाच न्याय इतरांच्याही बाबतीत दाखवा. असेल अंगात धमक तर दाखवा करून. दुसरी गोष्ट, कोणत्या फॅमिली फंक्शनमध्ये, म्हणजे पिक्चरचा जेव्हा पहिलाच सीन येतो, पहिला काय दुसरा दुसरा सीन जेव्हा येतो फ्लॅशबॅकमध्ये, त्यातल्या सीनमध्ये ज्याच्यात हिरोईनचं इंट्रोडक्शन होतं, गोष्टी ती ती फ्लॅशबॅक सांगायला लागते हिरोईन आणि त्यामध्ये तिच्या कॅरेक्टरचं इंट्रोडक्शन होतं. एका फॅमिली फंक्शनमध्ये, लग्नाचं रिसेप्शन वगैरे तुम्ही त्याला म्हणू शकता, चांगल्या घरच्या मुली ब्रेसियरपेक्षाही तंग चोळी आणि खाली झगमगा लेंगा मिरवत जाते का हो? तिच्या चित्रपटाची जर हिरोईन असेल तर मग तर जाईल का? लेहंगा ठीक आहे, लेहंगा बरा होता, पण ती जे काही वरती चोळी नामक जे होतं, देवा नारायणा, ब्रेसियरपेक्षा सुद्धा तंग होतं ते. बरं, ऑडियन्समध्ये तरी तसे होते का बाकी, म्हणजे जे मागचे ऑडियन्स नाही, काय म्हणायचं त्याला, अं, मागे जे काही असतात ना इतर कलाकार मॉब सीन मधले, त्या पार्टीला इतर जे लोक आलेले आहेत प्रतिष्ठित म्हणून जे काही दाखवले, त्यापैकी कोणाच्याही अंगावरती असले कपडे नव्हते, इतके तंग नाही. ही एकच वेगळी अशी दिसत होती आणि ही म्हणे मिडल क्लासची. असा कुठला मिडल क्लास आहे हो भारतातला जिथे असे तंग कपडे घालून पोरी फॅमिली फंक्शन मध्ये, बरं असे कपडे घालतच नाहीत भारतामधल्या मुली असा माझा दावा नाही, पण फॅमिली फंक्शन जिथे लग्न होत आहेत चांगल्या घरातली, तिथं अशा मुली जात असतील मिडल क्लासच्या, त्याच्यावर माझा विश्वास नाही. जर होत असेल तर नक्कीच भयंकर स्थिती आहे हे मान्य करावं लागेल. tripti dimri डिमरीच्या <laughs> डमरू नाही, सॉरी, ती जरी तिचे डमरू दाखवत जात असली अख्ख्या पिक्चरमध्ये तरीही ही जी tripti dimri आहे तिने पूर्ण लाज लज्जा सगळं काही सोडून दिलेलं आहे. ते ॲनिमल पिक्चरमध्ये तिने जे काही केलं आणि ॲनिमल गाजला, का गाजला माहीत नाही, गाजला. त्यामुळे तिला आता लक्षात आलंय की आपण आता हातचं काही राखून ठेवायचं नाही, सगळं काही वाटत सुटायचं, मग आपण गाजतो, हे तिला आता कळलंय. त्यामुळे तिने याही चित्रपटामध्ये सगळी लाज लज्जा सोडून दिली आहे. मुळात होतीच कुठे असं म्हणूया आपण, नव्हतीच, म्हणून ती सोडायचा प्रश्नच नाही. तर सगळं प्रदर्शनच मांडलेलं आहे तिने आणि त्यामुळे काय झालंय, प्रोडक्शनवाले जे आहेत, निर्माते जे आहेत, त्यांचा खर्च वाचलाय. प्रोडक्शन निर्मात्यांचा खर्च वाचावा असा हिरोईननी निश्चय केला. कसला खर्च, तर आयटम गर्ल, आयटम गर्ल वेगळी नको लावायला, आयटम गर्लच्या वरचा वेगळा खर्च कशाला करायचा, तो मी मीच करते ना सगळं, असं tripti डिमरीनी म्हटलंय बहुतेक. त्यामुळे तो तिने खर्च वाचवला. इतकंच नाही तर कपड्यावरचा जादाचा खर्च पण तिने वाचवला ना, कापड वाचवलं. त्याच्यामुळे tripti dimri ही अतिशय किफायतशीर अशा पद्धतीची ॲक्ट्रेस ही प्रोडक्शनवाल्यांना मिळालेली आहे. tripti डिमरीची व्यक्तिरेखा जी काही मिडल क्लास, मी मगाशी म्हटलं मिडल क्लासवाल्या मुलीची दाखवली आहे आणि ती कुठल्याही अँगलनी मिडल क्लासची वाटत नाही. लेखक आणि दिग्दर्शकांना मिडल क्लास म्हणजे नेमकं काय हेच बहुतेक माहिती नाहीये. सॅडली किंवा हॅपीली म्हणजे त्यांना माहितीच नाहीये मिडल क्लास, तर किती चांगली गोष्ट आहे. ते एका छान अशा स्वप्नांच्या दुनियेत राहतायत, एका हस्तिदंती मनोऱ्यात राहतायत, तर चांगलं आहे, त्यांना लखलाभ तो हस्तिदंती मनोरा. पण त्यांच्या सुदैवानी किंवा त्यांच्या दुर्दैवानी, आपल्या दुर्दैवानी त्यांना मिडल क्लास म्हणजे काय माहितीच नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी मिडल क्लासच्या नावाखाली वाटेल ते दाखवलेलं आहे आणि खुशाल त्यांनी tripti dimriला मिडल क्लासची म्हणून दाखवलेलं आहे. आणि हे मिडल क्लास कुठेही शब्द नाही आहे, पण तिचं जे माहेर दाखवलंय, ते जे इंटिरियर दाखवलंय, त्याच्यातनं आपण ओळखायचं की हे मिडल क्लास फॅमिली दाखवत आहेत ते. तिच्या घरातले बाकीचे सदस्य पण नॉर्मल दिसतात, पण हीच एक वेगळी काहीतरी भांगेतली तुळस का नाही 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 तुळशीत भांग अशा पद्धतीची ती दिसते. असो, तर movie हा पिक्चर चित्रपट संपल्यानंतर लक्षात येतं की लेखक आणि दिग्दर्शक हे स्वतः किती गोंधळलेले आहेत, किती कन्फ्युज्ड आहेत. कुटुंब, परिवार, नातीगोती, आई बाप, भाऊ बहीण, आजी आजोबा, सख्ख काय सावत्र काय, अशा नात्यांबाबत त्यांच्या डोक्याचा कमालीचा गोंधळ उडालेला दिसतोय. आणि हे असे गोंधळ उडालेले लोक हे काय करतात, या लोकांनी अशी कलाकृती बनवलेली आहे की ज्यातून हा पिक्चर बघणाऱ्या प्रेक्षकाच्या डोक्यात कौटुंबिक मूल्यांच्या तळाशी सुरुंग लावून त्यांच्या मेंदूचा स्फोटच होऊन जाईल. अशा पद्धतीचा हा एक भयंकर असं हे केमिकल कॉम्बिनेशन आहे, विस्फोटक कॉम्बिनेशन आहे. जे मूळ गृहीतक आहे तेच फ्लॉड अशा पद्धतीचं गृहीतक आहे. आणि मगाशी म्हटलं त्या पद्धतीने हा चित्रपट म्हणजे वोकिस्ट प्रोपगंडाचा हा पुढचा टप्पा आहे. वोक शिरोमणी karan johar हा या चित्रपटाचा निर्माता आहे. आणखीन वेगळं काय होणार त्यामुळे मित्रांनो. आणि बाकी सगळं ठीक आहे. vicky kaushal ची वाताहत झालेली पाहवत नाही. येईल तो कुठलाही cinema स्वीकारायचा, साईन करून टाकायचं, हे जे vicky kaushal करतोय, बाबा रे vicky kaushal, बॅड न्यूज आहे ही. बॅड न्यूज सारखे तू चित्रपट स्वीकारतोयस, बाबा रे तुझ्या करिअरला ग्रहण लागायला नको, तुझ्या करिअरला बॅड न्यूज लागायला नको, इतकंच वाटतं. मित्रांनो, एवढं बोलून मी माझी वाणी आवरती घेतो. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला, हा गुड वाटला का बॅड वाटला, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि आणखीन कुठल्या कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओज बनवायला हवेत असं वाटतंय ते जरूर कमेंटमध्ये लिहा. तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर त्याच्यावरती विचार करू आपण आणि त्याला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. बघत राहा CENTERSPOTवरचे दमदार व्हिडिओज आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब याचा जोर थांबता कामा नये. जय हिंद, जय bharat.